बदलत्या काळात नागरिकांची होणारी आर्थिक फसवणूक टाळण्याकरिता सायबर कक्षाची मदत घेऊन कृती आराखडा तयार करावा, असा निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. योजनांचे लाभ देणे, सायबर फसवणुकीबाबत अद्ययावत माहिती देऊन जनजागृती करणे आदींसाठी बँकांनी आर्थिक साक्षरता मेळावे आयोजित करावे, असेही ते म्हणाले. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा बँक समवेत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी भारतीय रिझर्व्ह बँकेचे सहाय्यक महाप्रबंधक भूषण लगाटे, बँक ऑफ महाराष्ट्राचे उपमहाप्रबंधक रामचंद्र रागिरी, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध देसाई, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक अर्चना कोठारी, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक योगेश पाटील यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे अधिकारी, बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री डुडी म्हणाले, जिल्ह्यात केंद्र सरकार व राज्य शासनाच्या वतीने प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, पीएम विश्वकर्मा योजना आदी महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहेत. या योजनांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, स्वयंरोजगार, कौशल्य विकासाच्या अनुषंगाने बँकेकडे कर्ज मागणीबाबत प्रलंबित प्रकरणांचा विचार करता ती वेळेत मंजूर करण्याची कार्यवाही करावी. एकही पात्र लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याकडे लक्ष द्यावे, असेही ते म्हणाले. बँकेकरिता आवश्यक असलेल्या जागेबाबत प्रस्ताव सादर केल्यास त्यांना जागा उपलब्ध करून देण्यात येईल. कर्ज पुरवठ्याकरिता उमेद अभियानाच्या धर्तीवर प्रणाली विकसित करण्याबाबत विचार करावा, असंही श्री डुडी म्हणाले. सन 2024-25च्या जिल्हा पतपुरवठा उद्दिष्टांच्या अनुषंगाने 3,53,524 कोटी रुपये कर्ज वाटप करून बँकांनी वार्षिक पतपुरवठ्याचे 117% लक्ष्य गाठले आहे. यामध्ये प्रामुख्याने 6,370 कोटी रुपयांचे लक्ष्य, 6,300 कोटी रुपयांचे पीक कर्ज उद्दिष्टांच्या तुलनेत 7,920 कोटी पीक कर्ज, किसान क्रेडिट कार्ड वाटप करण्यात आले. तसेच लघु, सूक्ष्म व मध्यम उद्योगांसाठी एकूण 52,000 कोटी रुपयांचं उद्दिष्ट देण्यात आलंय. तथापि 61,885 कोटी रुपयांचं कर्ज वाटप करून 119% लक्ष्य गाठण्यात आलंय. सन 2025-26 या वर्षाकरिता 3,62,200 कोटी रुपयांचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले असून यामध्ये 7,300 कोटी रुपये पीक कर्ज तर लघु, सूक्ष्म व मध्यम उद्योगांसाठी 65,200 कोटी रुपयांचा समावेश आहे. यावेळी 2025-26 वार्षिक पतपुरवठा पुस्तिकेचं प्रकाशनही जिल्हाधिकारी डुडी यांच्या हस्ते करण्यात आले. बैठकीच्या अनुषंगाने संगणकीय सादरीकरणाद्वारे श्री पाटील यांनी माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.